नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, माझी शेती या यूट्यूब चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार कांद्याचे बाजारभाव. महाराष्ट्र राज्यातील कृषी उत्पन्न बाजार समिती पुणे जिल्ह्यातील आजचे कांदा बाजारभाव म्हणजे दिनांक पंचवीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस. सर्व शेतकऱ्यांनी हा व्हिडिओ संपूर्णपणे बघा, कुठे स्किप करता. मित्रांनो, बाजार समिती खेड चाकण या ठिकाणी आवक सहाशे क्विंटल, कमीत कमी आठशे सरसंद्र बाराशे, जास्तीत जास्त दर पंधराशे रुपये क्विंटल. बाजार समिती पुणे खडकी आवक सोळा क्विंटल, कमीत कमी एक हजार सरसंद्र अकराशे पन्नास, जास्तीत जास्त तेराशे रुपये क्विंटल. पुणे पिंपरी आवक अठरा क्विंटल, कमीत कमी पाचशे सरसंद्र एक हजार, जास्तीत जास्त पंधराशे रुपये क्विंटल. पुणे मांजरी आवक ऐंशी क्विंटल, कमीत कमी सहाशे सरसंद्र एक हजार, जास्तीत जास्त चौदाशे रुपये क्विंटल. बाजार समिती पुणे आवक नऊ हजार सहाशे एक्केचाळीस क्विंटल, कमीत कमी चारशे सरसंद्र नऊशे पन्नास, जास्तीत जास्त दर पंधराशे रुपये क्विंटल. नवीन आले असाल तर माझी शेती या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा रोज कांद्याचे व्हिडिओ बघण्यासाठी. पुणे जिल्ह्यातील.